अरे वा, आज तर चांगलाच डाव लागला आणि आज तर नशीबच निघालं. कसला डाव लागला या. स्वाती, हे बघ, बघितलंस आज कसला डाव लागलाय. प्रॉफिट प्रॉफिट, पत्त्यांचा गेम आहे गेम. हॅलो रम्या, ये तू आज घरी, परत बसू आपण तीन पत्ता. अरे आज काय चांगलाच डाव लागलाय. अरे ये तू घरी.
A B C. अरे जय, तू तिकडे काय बघतोस? इकडे बस, अभ्यासात बघ. हे बघ, आपल्याला तसलं काही करायचं नाही, आपल्याला अभ्यास करून मोठं व्हायचं आहे, समजलं?
आज पण तीन पत्ता गेम.
पप्पा, तुम्ही एवढे पैसे कुठून आणलेत?
काय हे? अरे तीन पत्तेचा कमाल आहे, तीन पत्तेचा जुगार.
जय, इकडे तू.
आलो मम्मी. मम्मी, अभ्यास नको, मी पप्पांसारखं पत्ते खेळून मी पैसे कमवणार.
काय? घ्या, शिकवा जुगार.
पप्पा, मला पत्ते शिकवाल ना?
स्वाती, आजपासून जुगाराचा नाद मी सोडून दिला, मला माफ कर. जय, जुगार हे आपलं भविष्य नाही, आपल्याला अभ्यास करून मोठं व्हायचं आहे.